कोणताही उपवास असू दे, पोटभरीचं असेल तर बरं वाटतं. तर त्याला उत्तम पर्याय म्हणजे काय, या भगरीच्या पापड्या. साबुदाणापेक्षा भगरीच्या पापड्या पचायला हलक्या असतात. त्या चिरू नये, अगदी परफेक्ट मापाच्या, भगर न भिजवता त्याच्यामध्ये कोणताही सोडा पापडखार न टाकता खुसखुशीत भगरीच्या पापड्या कशा बनवायच्या ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता इथं आपण खुसखुशीत भगरीच्या पापड्या सोप्या पद्धतीनं कशा बनवायच्या ते पाहूयात. इथं मी अर्धा किलो भगर स्वच्छ धुतली आणि गिरणीतून बारीक अशी दळून आणलेली आहे. मिक्सरवर न दळता गिरणीतून दळून आणायची, म्हणजे बारीक पीठ येतं त्याचं. ही अशी भगर स्वच्छ धुतलेली आहे आणि ती दळून आणायची आहे. भगर स्वच्छ 3-4 पाण्याने धुवायची, वाळवायची आणि त्याचं असं पीठ आणायचं बनवून. आणि हे अर्धा किलो पीठ आहे, त्यात मी दोनदा करणार आहे. एकदा करायचं असेल तर भरपूर असं थोडंसं मोठं पातेलं लागतं आणि तुम्हाला छोट्या पातेल्यात करायचं असेल थोड्या प्रमाणात तर हे पीठ एकदा भिजवून ठेवायचं आणि अर्धा अर्ध करून हे पीठ आपल्याला वापरायचं आहे. आता हे भगरीचं पीठ आहे, ह्याच्यात भरपूर पाणी टाकायचं आणि 3-4 घंट्यांनी वर असं थोडंसं पाणी येतं, ते आपल्याला बदलायचं आहे आणि परत आणखीन भरपूर पाणी टाकून रात्रभर हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. भगर भिजवून परत मिक्सरला बारीक करण्यापेक्षा असं पीठ भिजवून ठेवून केलं तर पटकन होतात आणि जास्त काही आपल्याला मिक्सरचा वापर करण्याची वेळ येत नाही आणि पटकन होणाऱ्या या पापड्या आहेत. आता इथं भरपूर पाणी टाकून एकदा वरचं पाणी काढायचे आणि नंतर मग आपल्याला रात्रभर असंच हे झाकून ठेवायचं. करेपर्यंत असं वरचं एकदा दोनदा पाणी काढायचं, कारण जर तुम्हाला पीठ ठेवण्याची वेळ आली तर हे पीठ फ्रीजमध्ये आरामात 2-3 दिवस असंच राहतं. फक्त त्यातलं वरचं पाणी काढून टाकायचं आणि तुम्हाला जेव्हा करायच्यात तेव्हा तुम्ही या पापड्या करू शकता. आता हे करायच्या वेळेस पण वरचं एकदा सगळं पाणी काढून टाकायचं. आता मी 2 बॅचमध्ये करणार आहे आणि हे असे 2 बाऊल भरून घेतलेले घरी घेणार आहे या पिठाचे. आणि भिजवून ठेवल्यामुळे काय होतं, खुसखुशीत अशा या पापड्या होतात आणि भाजता पण येतात गॅसवर आणि तळल्यावर तर एकदम बॉबीसारख्या खुसखुशीत होतात. त्याने थोडीशी भगर ही असते, थोडी कडक असते आणि सॉफ्ट होते अशी पीठ भिजवून घेतल्यामुळे. त्यामुळं भिजवून घेणं महत्त्वाचं आहे, कारण इथं आपण पापडखार किंवा कोणता सोडा वापरणार नाहीत. असंच पीठ भिजवून घेतलं तर छान त्याला तळताना खुसखुशीतपणा येतो. आता एक बाऊल मी हे एक छोटंसं पातेलं आहे तेवढंच घेतलं आहे आणि जेवढं हे आपलं पीठ भरलं आहे भिजलेलं त्याच्या 5 पट पाणी मी घेणार आहे. जर तुम्हाला पापड्या पातळ करायच्या असेल तर 5 पट पाणी घ्या आणि पापड्या थोड्याशा जाड ठेवून भाजण्यासारख्या बनवायच्या असेल तर 4 पट पाणी योग्य होतं. पण एकदम खुसखुशीत बनवायचं असेल तर 5 पट पाणी घ्यायचं, याच्यापेक्षा जास्त घ्यायचं नाही. जर जास्त शिजताना घट्ट व्हायला तर मग थोडासा आपण गरम पाण्याचा वापर इथं करू शकतो या पापड्यामध्ये परत शिजल्यानंतरही. असं 5 पट पाणी घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपल्याला हे गरम करायला ठेवायचं आहे. खळखळ उकळायचं नाही. पाणी थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये हे आपलं बॅटर टाकायचं. आता भगरीच्या पापड्या थोड्याशा चिरतात, तर त्या चिरू नये, त्याला बाइंडिंग छान यावी म्हणून हे अर्धी वाटी साबुदाणा भिजू घातल्यानंतर 1 वाटी बनला आहे तो या एवढ्या पिठासाठी म्हणजे 250 ग्रॅम पिठासाठी एवढा 1 वाटी साबुदाणा पुरे होतो. म्हणजे छान अशा आपल्या पापड्या चिरत नाहीत, उलत नाहीत, मस्त अशा आपल्या वाळ्या तर निघतात. तर आता अगोदर साबुदाणा आपल्याला थोडासा टाकून शिजवून घ्यायचा आहे. पीठ टाकल्यानंतर साबुदाणा वर टाकायचा नाही, परंतु त्याच्यातला साबुदाणा शिजणार नाही. त्यामुळे पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये अगोदर थोडासा साबुदाणा टाकायचा आणि नंतर मग हे बॅटर त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. असं भरपूर असं छान पाणी झालं आहे आपल्या याच्यामध्ये. आता याच्यापेक्षा पाणी टाकायचं नाही, मग जास्त पातळ पापड्या होतील आणि मग त्या लवकर निघणार नाहीत वाळल्यावर. इतपत पाणी टाकायचं. आता पाण्याचा वापर इथून पुढं करायचा नाही. परफेक्ट माप टाकलं आहे मी पाण्याचं. आता हे छान हलवत राहायचं. साबुदाणा असल्यामुळे खाली बुडाला चिटकू शकतो, त्यामुळे सतत हलवायचं आणि छान शिजवून घ्यायचं. जर तुम्ही नीट शिजवलं नाही, 15 एक मिनटंच हे शिजवला की तर पापड्या उलतात. त्याच्यामुळे कमीत कमी 20-25 मिनटाच्या पुढंच हा चीक शिजला गेला पाहिजे. अर्धा तास द्यायचाच याला. मीडियम गॅसवर हा चीक सगळा शिजवून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर नाही किंवा स्लो फ्लेमवर नाही, मीडियम फ्लेमवर चांगला चीक शिजला तर आपल्या पापड्या उलत नाहीत, छान अशा वाळ्या तर निघतात पटकन. त्याच्यामुळं चीक शिजवणं खूप महत्त्वाचं आहे. कोणत्याही वाळवणीतला पदार्थ छान शिजला गेला तर तो उलत नाही, शेवटपर्यंत आहे अशी पापडी असेल म्हणा, कोणताही पदार्थ राहतो, तुकडे पडत नाहीत त्याचे. हे छान अर्धा तास शिजल्यानंतर ह्या असा होतो आणि थोडंसं 5-1 मिनटं थांबायचं. जर पातळ झाला असेल 5-10 मिनटं थांबायचं आणि तो घट्ट होतो आणि मग त्याच्या पापड्या आपल्याला पॉलिथिनवर किंवा कपड्यावरही तुम्ही घालू शकता, पण असं मेन कापडावर घातलं तर पटकन वाळल्यावर सुकल्यावर निघतात. या पद्धतीनं सगळ्या पापड्या आपण घालून घेऊयात. मी ते ठेवलेलं पीठही तुम्ही अर्धं पीठ ठेवलं होतं ते फ्रीजमध्ये 2 दिवस राहतं, पण त्याच्या पण मी करून टाकलेल्या आहेत पापड्या. या पद्धतीनंही आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. अशा सगळ्या करून घ्यायच्या.
तुम्हाला उन्हात नेऊन करायच्या असतील तर करू शकता, घरात सावलीलाही या करता येतात. एक दिवस घरातच फॅन त्याच्या कडा थोड्या सुकल्या की पापड्या उलटायच्या आहेत आणि उलटायच्या म्हणजे आहे असंच उलटून ठेवायच्या, नाही तर उलट्या केल्या की थोड्याशा वाकड्या तिकड्या होतात. जर आहे अशाच ठेवल्या तर पापड्या सरळ होतात. आणि छान वाळल्या की वाळवायच्या. 2 दिवस मग उन्हामध्ये ठेवायच्या, वर्षभर टिकतात छान. वाळल्यानंतर या अशा दिसतात, छान अशा पातळ आपल्या झालेल्या आहेत. तुम्हाला थोड्या जाड करायच्या असतील भाजण्यासाठी तर पाण्याचं प्रमाण हे 4 पट ठेवा आणि अशा पातळ करायच्या असतील तर 5 पट पाणी योग्य आहे. याच्यापेक्षा जास्त पाणी न वापरता मस्त असं तळल्यानंतर खुसखुशीत बॉबीसारख्या भगरीच्या पापड्या तयार होतात. या भाजता पण येतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर.